एकीकडे बसस्थानक स्वच्छता मोहीम चालू आहे आणि दुसरीकडे महिनोन महिने छताला झाडूही न लावण्यामुळे अमरावती मध्यवर्ती बसस्थानकाचे छत तळमटांनी आच्छादलेले आहे. प्रवेशद्वारातच कचऱ्याचा ढीग, तेथेच कचरा जाळल्याची राख भूमिगत नाल्याचे बसस्थानकाच्या परिसरात पसरत घाणीचे पाणी आदीमुळे स्वच्छता मोहिमेचे या स्थानकावर तीन तेरा वाजले आहे. नाल्यातून बाहेर आलेल्या अस्वच्छ पाण्यातूनच प्रवाशांना चालावे लागते. अनेक दिवसांपासून ही समस्या असूनही नाल्यातून बाहेर येणाऱ्या पाण्याचा अटकाव करण्यात आलेला आहे. छताच्या काही भागाचे प्लास्टर निखून आतील लोखंडी सळ्या दिसत आहे. वेळीच डागडुजी केली नाही तर छताचे प्लास्टर आणखीही निखळण्याची शक्यता आहे. बाकड्याच्या बाजूलाच प्रवासी पान गुटखा खाऊन थुंकतात. हे रोखण्यासाठी सूचना लावणे आणि त्यानंतरही पालट न झाल्यास दंडात्मक कारवाई करणे आवश्यक आहे. मात्र याकडे दुर्लक्ष केले जात आहे. पान गुटखा खाऊन बसस्थानकाच्या परिसरात पिचकाऱ्या उडवण्यात येत असल्यामुळे बसस्थानक अस्वच्छ झालेले आहे. अशा दुर्गंधीत आणि अस्वच्छतेत प्रवाशांना बसची वाट पाहावी लागते. एकूण जळमटांचे आच्छादन, छताला गेलेले तडे, कचऱ्याचे ढीग, भूमिगत नालीतून बाहेर येणारे पाणी आदी अमरावती बसस्थानकाच्या अस्वच्छतेला कारण ठरत आहे. राज्यात बसस्थानक स्वच्छता मोहीम चालू असल्यामुळे तरी अमरावती बसस्थानकाच्या प्रमुखाकडून याविषयी उपाययोजना काढणे आवश्यक आहे.
सर्व अमरावती जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातून जे अमरावती आगारातून प्रवास करतात त्यांना त्या नागरिकांना आवाहन करू इच्छितो किंवा सूचना देऊ इच्छितो की त्या सर्व नागरिकांना अमरावती आगारामध्ये येताना कसं आहे, आम्ही तुमच्यासाठी स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्यानंतर वेळेवर गाड्या सोडण्याचा प्रयत्न करतो, पण काही नागरिकांचं स्वतःहून कर्तव्य बनतात की त्यांनी स्वतः आपला कचरा कचराकुंडीतच टाकावा, इतर तिकडे थुकू नये. तसेच इतर कुठं पार्किंग लावताना अनधिकृत पार्किंग आमच्या आगारामध्ये होते, त्यासाठी आम्ही आळा घालण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे, पण कुठे कुठे कोणी त्या आळा घालताना म्हणजे बाचाबाची करणे यासारखे प्रकार घडत आहे. त्यामुळे आपल्यातर्फे मी या व्हिडिओमार्फत आपल्याला आवाहन करू इच्छितो की अमरावती आगारामध्ये आता यानंतर कधी पण कोणत्याही अनधिकृत वाहन जर येत असेल त्याच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करणार आहे. आणि तसेच कचरा कुंडीमध्ये कचरा कुंडीतच टाकावा, इतर कुठं फेकल्या गेल्यास आपण त्याचेही व्हिडिओ किंवा फोटो आम्ही समाज माध्यमावर कचरा फेकू म्हणून असे व्हायरल करू. तसेच जे काही लघुशंकाला इतर ठिकाणी जातात त्यांनाही विनंती आहे की अमरावती आगारामध्ये लघुशंकाची व्यवस्था चांगली केलेली आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा.
सुकृत दर्शनी तसे होताना सध्या तरी दिसत नाही आहे. सदर समस्येबाबत हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानतर्फे आगार व्यवस्थापक सुहास पांडे, विभाग नियंत्रक निलेश बेलसरे व पालकमंत्री यांना उपाययोजना काढण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे निलेश टवलारे यांच्यासह जया बद्रे, महिला व बालकल्याण सौ दीक्षा सोनटक्के, शिवांग बहुउद्देशीय संस्था श्रीमती अलका सप्रे, नीता संजय तिवारी, रोशनी अनिल वाकळे, गीता मनोज बोज्जे, अनिल वाकळे, सौ अभूती टवलारे, रणरागिणी शाखा सौ नीती चौबे, आसरा फाउंडेशनचे अध्यक्ष सौ वृंदा मुक्तेवार, अमरावती महिला शिवसेना शहर अध्यक्ष बरखा बोज्जे उपस्थित होते.
दुष्प्रवृत्तींचे निर्दालन करून स्वराज्याचे सुराज्यामध्ये निर्माण करण्यासाठी आम्ही आज Maharashtra परिवहन महामंडळ या आगार व्यवस्थापकांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आगारमध्ये, अमरावती आगारामध्ये, अमरावती बस स्थानकामध्ये कमालीची अस्वच्छता लक्षात आली. स्लॅबचे जे काही कोटिंग निघत आहे, ज्यामुळे सळ्या निर्म उघड्या पडलेल्या आहेत. आत्ताच आपण आगार प्रमुखांच्या कार्यालयासमोर उभे आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यवहार होतो आहे. पाणी मोठ्या प्रमाणात खाली कोसळते आहे. कित्येक तासापासून टाकीमधून पाणी वाहते आहे. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना आणि येथील कर्मचाऱ्यांना सुद्धा असुविधा अनुभवायला येते आहे. तर ही अस्वच्छता या महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये सुद्धा अशी जर अस्वच्छता राहत असेल तर यासाठी आगार व्यवस्थापकांनी लक्ष घालून याविषयीचं व्यवस्थापन, आगार व्यवस्थापन सुनिश्चित करावं आणि यासाठी आमच्याकडून, नागरिकांकडून काही मदत हवी असल्यास यामध्ये आमचा सहभाग घेण्याचं आवाहन सुद्धा आगार व्यवस्थापनांनी करावं अशी विनंती आम्ही त्यांना केली आहे. नमस्कार.
Vidarbha news bureau, Amravati.